नमस्कार. पार्टी फंड, दौरे हे इतर पक्षाचे जे चालू आहे, ह्या जिल्ह्याचा दौरा, त्या जिल्ह्याचा दौरा, त्या ठिकाणी ते जातात, नंतर त्यांचे कार्यकर्ते येतात, विरोधी कार्यकर्ते येतात, त्यांना विरोध करतात, यांचे कार्यकर्ते त्यांचा विरोध हे करतात. तर यामध्ये सोशल इंजिनिअरिंगचा सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर अभ्यास करताना मला बऱ्याच दिवसाचे प्रश्न पडले आहेत. कारण मनीष सिसोदिया वगैरे जसं दिल्लीमध्ये काही त्यांच्यावर आरोप केले आणि ते जेलमध्ये पाठवले, तसे आता काही व्हिडिओ जर याच्या पाहिले तर आता मी एक व्हिडिओ पाहिला की पाच खासदार, महिला खासदार किती श्रीमंत आहेत. आता त्यांचं वय काय तिसाच्या भोवती असलं तरी कोट्यावधीचं प्रॉपर्टी असल्याचं निवडणुकीचं प्रतिज्ञापत्र दिलेलं असतं. युवा नेते असतात, बॅनर लावतात. हा जो एवढा मोठा खर्च ते करतात तो काही कायद्याच्या तरतुदीमध्ये असेल की नसेल, आता मला माहिती असणाऱ्या गोष्टी आहेत. कारण आमचा सैनिक समाज पार्टीचे जे आमचे दौरे आहेत, आमचे दौरे ऑन ग्राउंड होणं शक्य होत नाही, कारण पैसे कमी आहेत. आता आमचे तुकाराम डफळ जे फिरतात ते स्वतःच्या गाडीने जातात वगैरे वगैरे, तेव्हा ते मला प्रश्न विचारतात, जो प्रश्नाचं उत्तरच मला माहीत नाही, कारण आम्ही राजकीय पक्ष चालवलेला नाही. मग आम्हाला यांचा प्रश्न पडतो की हे या ठिकाणी उडून त्या ठिकाणी जातात, हेलिकॉप्टरने जातात, गाड्या घोड्या जातात, ताफा जातो. मग हे ताफ्यावाले पगारी नोकरे नसतील का असतील माहीत नाही. मग यांच्याकडे हे पैसे, बेहिशेबी पैसे कसे येत असतील? अहो, सामान्य माणसाला थोड्या जरी ट्रान्झॅक्शन झालं तर बँकेमार्फत इन्कम टॅक्समध्ये ते जमा होतात. मग यांच्या दौऱ्यासाठी पैसे कसे, यांचे कार्यकर्ते काय बिनपगारी येतात का? ह्या सगळ्या प्रश्नाचं जरा अवघड आहे, उत्तर आम्हाला अवघड आहे. पण आमची खात्री आहे की ह्या सर्व ट्रान्झॅक्शन जे चालतं या लोकांचं, राजकीय नेत्यांचं, पैशाचं, हे रेकॉर्डली नाही. जसंच आम्ही आजपर्यंत पाहिलं की गाड्या भरू भरू, जीप भरू भरू जे पैसे जातात आणि निवडणुकीच्या वेळेला वापरले जातात, लोकांना शिंतुळे म्हणून पाचशे हजार दिले जातात. त्याच्या आधी जो हा खर्च आहे हा इन्कम टॅक्सकडे रेकॉर्डली असेल का नसेल?
ईडीकडे याची खबर असेल की नसेल? सी बी आय काय काम करते? मग हा या प्रश्नासाठी, कारण ही लोकशाही जे म्हणतात, कायदा जे म्हणतात की सामान्य माणसाला आणि कोणत्याही व्यक्तीला कायदा हा समान आहे, प्रत्यक्ष मात्र समान नाही. प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी समानतेने होत नाही. कारण हे जे नेते लोक असतात त्यांचा आता अधिकाऱ्याचा बोलबाला खूप करतात. एखादा करप्टेड अधिकारी असेल त्याचं केलं पाहिजे. आता पूजा खेडकरच्या नावाने उदाहरणाने बरेच मीडियावर, यूट्यूबवर, चॅनलवर व्हिडिओ येतात की चारशे महाराष्ट्रातले चारशे अधिकारी ह्या संशयाच्या फेऱ्यात आहेत. अहो, चारशे अधिकारी आहेत, संशयाच्या फेऱ्यात आहेत, चुकीचा अफिडेविट घेतला असेल, चुकीचा दाखला घेतला, अपंगत्वाचा घेतला, हा ह्या राजकीय नेत्याला का लागू पडत नाही? ह्या राजकीय नेत्याला कोण तपासेल? अहो, त्यांना तपासण्याची यंत्रणाच नाही. कारण तपास यंत्रणा is working under them. त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं ज्यांचं सत्ता असेल ते त्याचा वापर करतात आणि ज्यांची सत्ता नसेल ते सत्तेवाल्यात जातात. मग हा खेळ कोणाच्या विरुद्ध चालू आहे? हा संपूर्ण खेळ फक्त आणि फक्त आपल्या विरुद्ध म्हणजे आम समाजाविरुद्ध चालू आहे. आणि आपल्याला फक्त शिंतोडे दाखवून म्हणतात ही लोकशाही आहे, लोकांचे राज्य आहे. लोकांचं राज्य वगैरे काही नाही, ही सर्वची सर्व हुकुमशाही आहे, दादागिरी आहे आणि एक अधिकार पद्धत आहे. कारण एक राजा नसला तरी हे प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे घराणेशाही पक्षाचे वंशवादी लोक हेच खरे सत्ताधीश आहेत, हेच कायदा वापरतात, यांच्यावर कायदा लागू पडत नाही. आणि यांची कितीही प्रॉपर्टी पंचवीस तीस वर्षाच्या उमेदवाराने जर करोडो रुपयाची प्रॉपर्टी असल्याचं अफिडेविट दिलं तरी त्याच्यावर कारवाई होत नाही. कारण Incomtax department असो, नाही तर ई डी असो, नाही तर सी बी आय असो, पोलीस असो, कोणीही यंत्रणा यांच्याविरुद्ध दखल घेत नाही. म्हणून ते निवडणुकीतही खोटा अफिडेविट देतात आणि प्रचार दौऱ्यामध्ये उमाप खर्च करतात. कार्यकर्ते पण काही पगार नसतानाही जमा होतात, त्यांचं संरक्षण करतात. कदाचित हा सर्व घोळ हा अंडरग्राऊंड चालू असेल आणि हा अंडरग्राऊंड घोळ हा आम सामान्य माणसावर अन्याय करणारा आहे. म्हणून सामान्य माणसाला आमची हक आहे की या प्रस्थापित घराणेशाही पक्षांच्या उमेदवाराला अजिबात निवडून देऊ नका, कारण आपली मेजॉरिटी आहे, आपण जास्त संख्येने आहोत, म्हणून आपणच आपला स्थापन केलेला सैनिक समाज पार्टी नावाचा पक्ष आपण सत्तेवर आणू आणि या सर्वांना या सर्वांना एक राजकारणातून हद्दपार तर करूच करू. पण हे खोटं अफेड देणारे, खोटं प प्रॉपर्टी दाखवणारे, खोटा खर्च करणारे, हेलिकॉप्टरने फिरणारे आणि आपल्या युवा नेत्याला तीस पस्तीस वर्षाच्या मुलांना आमदार खासदार करण्याचे स्वप्न पाहणाराला भुईसपाट करण्याची जर केलं तर खरं जनलोकतंत्र येईल आणि याची प्रत्येक नागरिकाने, महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने दखल घेण्याची गरज आहे आणि ती तुम्ही घ्यायला लागला आहेत. कारण ह्या चार वर्षापासून जो सैनिक समाज पार्टीचा गवगवा तुम्हाला नोशन क्लिअर करत आहे, राजकीय नोशन क्लिअर करत आहे, राजकारणाचं धडे देत आहे, राजकारणातलं ज्ञान, कायदेशीर ज्ञान असलेली तफावत तुमच्या समोर मांडली आहे, म्हणून तुमच्या लक्षात आलं आहे. आणि बहुतेक आता हे लक्षात आलेला नागरिक, लक्षात आलेला मतदार सैनिक समाज पार्टीचा उमेदवार होणार आहे. कारण हा खर्च जो आहे C B I, E D वगैरे हे त्यांना का नाही लागत हे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण आम समाजातील नागरिकांनी शोधण्यासाठी सैनिक समाज पार्टीला सत्तेवर पाठवावे आणि तुम्हीच सत्ताधीश व्हावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.